मुरलीधर मोहोळ यांच्याबाबत, त्यासुद्धा टप्प्याटप्प्याने मी बाहेर काढेन.
खरं तर रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांच्यावर देखील टीका केलेली आहे. त्यांची लायकी नाही आहे अमितभाई शहा यांच्यावर टीका करायची. रवींद्र धंगेकर, 12 पक्ष फिरून तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला आहात. तुम्ही अमितभाईंवर टीका कराल तर तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. 12 पक्ष फिरून तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला आहात हे लक्षात ठेवा. यापुढे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा किंवा भारतीय जनता पार्टीवर टीका करण्याची तुमची लायकी नाही. तुम्हाला जशास तसं उत्तर दिलं जाईल. राहिला प्रश्न जागेचा, तर धंगेकरांनी कशा पद्धतीने जागा हडपल्यात हे पुण्यातल्या आमच्या धीरजजी घाटे यांनी सांगून दिले आणि दाखवून दिलेले आहे. या प्रकरणामध्ये, जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये सर्व व्यवहार पारदर्शक आहेत. त्याचा मुरलीधर मोहोळ यांच्याशी काहीही संबंध नाही. मुरली अण्णाने देखील त्याबद्दल स्पष्टीकरण दिलंय. परंतु धंगेकर जर का अमितभाई शहा यांच्यावर टीका केली तर त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल.